नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे साधी आणि सोपी एकदम रेसिपी आहे, मुळ्याची भाजी कशी बनवायची ती एकदम छान होते चवीला. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता इथे पाहू शकता एक छान असा मोठा मुळा घेतलेला आहे मी. मुळा ज्या दिवशी आपण बाजारातून घेऊन येतो त्याच्या एक ते दोन दिवसातच करायचा, कारण की जसजसा जून व्हायला लागतो मुळा तसा त्याचा वाससुद्धा एकदम स्ट्रॉंग व्हायला लागतो, मुळा खाल्ला जात नाही. तर त्या एक ते दोन दिवसातच हा मुळ्याची भाजी करून घ्यायची जर मुळ्याची भाजी करणार असाल तर. आणि मुळा आणतानासुद्धा छान असा मोठा बघून घेऊन यायचं, म्हणजे तो छान असा त्याचा वाससुद्धा कमी झालेला असतो आणि भाजीसुद्धा त्याची खूप छान लागते. तर आता मुळा करण्याच्या आधी मी हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची माती वगैरे काढून घेतलेली आहे. माती नाही काढली तर त्याच्या असं एकदम मातकट लागेल मुळा, यासाठी आधी मुळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरची अशी सालं काढून घ्यायची. सालं का काढून घ्यायचे हे सुद्धा तुम्हाला सांगते. त्याला छोट्या छोट्या अशा मुळ्याला मुळी असतात छोट्याशा अशा, त्यामुळे ह्याची सालं काढून घ्यायची, म्हणजे त्या आपोआप निघून जातील सालं काढल्यामुळे आणि आपली भाजी एकदम छान होईल. तर आता मुळा हा खिसून घ्यायचा आहे आपल्याला. आता अखंड खिसता येत नाही, त्यामुळे मी इथं दोन तुकडे करून घेतलेले आहेत मुळ्याचे, एकदम पटकन खिसता येईल यासाठी. मुळा छान खिसल्यानंतर हा तुम्ही धुवूनसुद्धा, तुम्हाला जास्त मुळ्याचा वास आवडत नसेल तर तुम्ही हा धुवूनसुद्धा घेऊ शकता. धुवून आणि पिळून घ्यायचा हा खिसल्यानंतर. तर इथं मी धुवून घेणार नाही, कारण की अशीच भाजी करणार आहे. मुळ्याचा वास वगैरे काही येत नाही, एकदम फ्रेश असा मुळा आहे हा. तर आता हा साईडला ठेवून देऊयात. तर ह्या शेवटचा भाग असतो तो कुंडीमध्ये वगैरे लावला की याला शेंगा वगैरे येतात. तुमच्याकडे कुंडी वगैरे असेल तर तुम्ही लावू शकता. तर हा मुळा मी खिसून बाजूला ठेवून दिलेला आहे. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन मी. मी इथे मटकीची डाळ भिजत घातलेली आहे, दहा मिनटं झाले. तुम्ही त्याऐवजी मसुरीची डाळसुद्धा घालू शकता. छान असा कढीपत्ता घेतलेला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडासा हिंग लागणार आहे आपल्याला आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर हिंग का घालायचा ते कारण सांगते तुम्हाला, कारण की मुळा खाल्ला की कोणाकोणाला ढेकरा येतात, त्यामुळे हिंग थोडासा चिमटभर टाकला की हिंग म्हणजे ढेकरा वगैरे मुळ्याच्या येत नाहीत, त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा. तर इथे मी छान अशी कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये छान आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल हे मी अंदाजेच घेते नेहमी, तरीही सांगते इथं मी पोह्याच्या चमच्याने दोन ते तीन चमचे तेल आहे हे इतकं. तर तेल आपलं तापल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकूयात. तुम्हाला मोहरी ह-, हवी असेल तर टाकू शकता, पण मी इथे फक्त जिरेच वापरलेले आहेत. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आता इथे थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला.
पण मी ते डायरेक्टच मिरची टाकलेली आहे. थोडीशी चिमटभर मी हिंग टाकणार आहे. तर आता इथं छान अशी मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. सर्वप्रथम छान अशी तळून घ्यायची. तळल्यानंतर मगच कांदा टाकायचा, नाहीतर मिरचीचा पूर्ण वास घरभर येतो. त्यासाठी मिरची आधी छान अशी तळून घ्यायची आणि मग कांदा टाकायचा, म्हणजे जास्त असा मिरचीचा वास यायला लागत नाही. तर इथे मी कांदा लसूण भाजतानाच यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, कारण की आलं लसूण पेस्टमुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते. त्यामुळे मी इथं आलं लसूण पेस्ट वापरलेले आहे. कधी तर करून बघा, खूप छान लागते ही मुळ्याची भाजी. तर आपला कांदा छान असा भाजून झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा हळद वापरलेली आहे. आता हळद आणि आपली हिरवी मिरचीची चव ह्या मुळ्यामध्ये इतकी छान उतरते, तर त्यामुळेच मुळा खावासा वाटतो. नक्की ट्राय करून बघा. तर आता आपलं सगळं मिश्रण वगैरे इथे भाजून झालेलं आहे. तर आता मुळा आपण जो किसून घेतलेला आहे तो छान परतून घ्यायचा या मिश्रणामध्ये, मगच आपण टमॅटो वापरणार आहे. त्याचं कारण सांगते, टमॅटो आपण परत का घालणार आहे. तर मुळ्याला आपल्या एकदम स्ट्रॉंग असा वास असतो मुळ्याचा आणि त्यामुळे आपण यामध्ये मिश्रणात परतून घेतले की त्याचा वास थोडासा कमी होतो. यासाठी आधी आपण हे मिश्रणात चांगला भाजून घ्यायचा आणि मगच यामध्ये आपण टमॅटो घालणार आहे. तर इथं छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये मी टमॅटो घालणार आहे. तर टमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. मग आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. तर इथं मीठ चवीनुसार वापरायचं आहे आपल्याला, कारण की मी आलं लसूण पेस्ट करताना यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण आहे, त्यामुळे इथं मीठ थोडंसं मी कमी घालणार आहे. तर इथे मी एक चमचाच मीठ घालणार आहे. तुम्हाला इथे एक मुळा करणार असाल तर एक ते दीड चमचा मीठ लागू शकतं. तर हे प्रमाण बरोबर आहे. इथे मी चवीनुसार एक चमचा मीठ वापरलेला आहे. तर छान असं परतून घेतल्यानंतर याला आपण जी डाळ भिजत घातली होती त्यातलं मी पाणी काढून टाकलेलं आहे. पाण्यासहित घालू नका, कारण की मुळा आपला गीर एकदम होण्याची शक्यता असते, त्यामुळे यातलं मी पाणी काढून टाकलेलं आहे. आणि डाळ चांगली भिजली असल्यामुळे इथे आपल्याला पाण्याची काही गरज नाही. आता मुळा मी इथे पिळून घेतलेला नाही, तसाच घातलेला आहे, कारण की जी मुळाची पोषण तत्वे असतात ती कमी होतील, यासाठी इथे मी मुळा म्हणजे पिळून घेतलेला नाही. तर गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि एका प्लेटने आपल्याला ह्या मुळ्याच्या भाजीला कवर करून ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला मी उघडून दाखवते, मुळा आपला छान असा शिजलेला आहे, पाहू शकताय. तर आता यामध्ये आपण लास्टला कोथिंबीर घालणार आहे. कलर वगैरे इथे पाहू शकताय किती छान आलेला आहे आपल्या मुळ्याच्या भाजीला. अशी भाजी केली की लहानांपासून मोठ्यापर्यंत मुलं वगैरे खातात आवडीने. तर कधी तर मुळा वगैरे खात नाहीत मुलं, तर मुळे असले आणले की बाजारातून कधी तर त्यांना वेगळी भाजी म्हणून मी मुळ्याची भाजी बनवून देते. नक्की ट्राय करून बघा. आणि मुळा खाणे एकदम असे चांगले असते शरीरासाठी, डोळ्यांसाठी सुद्धा खूप छान असते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.